कुस्तीला प्रारंभ करा. अथर्व कोळपे हातवरती करा आलाय. तन्मय ठोसर ब्ल्यू, कुस्तीला प्रारंभ करा.
या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं श्री संभाजी बाजीराव पऱ्हाड प्रगतशील शेतकरी उपस्थित झाला तर मनपूर्वक स्वागत. विनंती असेल की आपण मुख्य व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हावं.
ऐका, आपल्या हातामधील दोरा, गंडा, जे काय कानामध्ये जे काय असतील बाळी वाळी सगळं बाहेर काढून या. पायातील दोरा, हातातील दोरा, गळ्यातील दोरा ते चालणार नाही. नोंद घ्या कुस्ती कोच मार्गदर्शक. यानंतर Prashant Malgun red, Sarthak Kolpe blue, Rohan Gavhane red, Dheeraj Ramgude blue. चला, कुस्तीला प्रारंभ झाला. तेहतीस किलो वजन गट, अडोतीस किलोचे पैलवान तयार रहा, नामोल्लेख केलेला आहे.
पांडुरंगजी ताठे टेलर आपणही या ठिकाणी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात, आपला मनपूर्वक स्वागत.
समोरून झोळी डाव. वा, टाळ्या वाजवा जरा, टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या टाळ्या. वा, दोघांना सुद्धा सम-, समान संधी. वा, काय कुस्ती चालली. नाग नागिन डोलताय जणू. वा, दोन चार असा गुणफलक. तेहतीस किलो वजन गटातील ही आणि संपलेल्या कुस्तीमध्ये तन्मय वडगाव रासाईचा पैलवान. चला पुढे प्रशांत आणि सार्थक लगेच वरती या. प्रशांत रेड, सार्थक कोळपे ब्ल्यू, लगेच वरती या. दोघांना पहिला पुकार आलाय. प्रशांत शबास आहे. सार्थक कोळपे, सार्थक सुद्धा.